सत्याच्या घरी देव भगवंत नांदतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो. सत्याच्या घरी देव भगवंत नांदतो, सत्याच्या घरी देव भगवंत नांदतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो. माऊलीच्या दिंडीत मी येते पायी पायी, पंढरीत वाट पाहते माझी गविठाई, पंढरीत वाट पाहते माझी गविठाई. माऊलीच्या दिंडीत मी येते पायी पायी, पंढरीत वाट पाहते माझी गविठाई, पंढरीत वाट पाहते माझी गविठाई. नाव तुझे घेता देवा संतोष वाटतो, नाव तुझे घेता देवा संतोष वाटतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो. सत्याच्या घरी देव भगवंत नांदतो, सत्याच्या घरी देव भगवंत नांदतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो. दैव माझे थोर मला वाटे तुझी आस, पंढरीला येण्याचा हाच माझा ध्यास, पंढरीला येण्याचा हाच माझा ध्यास. दैव माझे थोर मला वाटे तुझी आस, पंढरीला येण्याचा हाच माझा ध्यास. तुझे रूप पाहता मनी हर्ष वाटतो, तुझे रूप पाहता मनी हर्ष वाटतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो. सत्याच्या घरी देव भगवंत नांदतो, सत्याच्या घरी देव भगवंत नांदतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो. सत्याच्या घरी देव भगवंत नांदतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.